ऑफिसमध्ये बसून कार्यालयामध्ये बसून फेसबुक लाईव्ह करून शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना समजत नाही त्यासाठी शेताच्या जा बांधावर जावं लागतं या शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून एकही रुपया वीज बिलाचा घेतला जाणार नाही हे सरकारने ठरवलेलं आहे आणि आज आजपासून लाडकी बहीण होती लाडका भाऊ होता आजपासून लाडका शेतकरी ही योजना आपण राबवूया आपल्या केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चव्हाण साहेबांच्या अगोदर याच्यासाठी बोलतोय की माझ्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी मागायला पाहिजे ना आपण आणि शिवराजसिंग चव्हाण साहेब हे मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी जे काम केलं ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून मला काही आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी काही मागणी त्यांच्या समोर मांडायची आहे म्हणून मी त्यांना विनंती केली मैं पहिले बात करता आपसे कुछ मागणा आहे ना केंद्र से आप केंद्र और राज्य हमारा डबल इंजिन का सरकार है और इसले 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 पहले भी मोदी पहिले ने हमें जो मदत की है और अभी तो हमारे अधिकार के आपल्या हक्काचा कृषी मंत्री आता केंद्रामध्ये बसलेला आहे अपन त्या मनापासन स्वागत करूया मैं हमारे महाराष्ट्र के किसानों की ओर से आपका तय दिल से स्वागत करता हूं बहुत बहुत आपका अभिनंदन करता हूं और आपको शुभकामनाएं भी देता हूं खर मे आज कृषि महोत्सव उपस्थित केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान साहब आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपले दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि या कृषी प्रदर्शनाचं जे काय भव्य दिव्य हे स्वरूप आपण पाहतोय त्या मिरवणुकीमधून काय इथपर्यंत आणले कोणाकोणाला काय काय दादा चटके बसले धनंजय तुम्ही जे काय आज इथं कृषी प्रदर्शन भरवलं मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असं कृषी प्रदर्शन कधीच भरलेलं नाही आणि म्हणून मी आपलंही स्वागत करतो खरं म्हणजे आपण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून राज्यकारभार करतोय त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण घोषणा देऊया छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी भारत माता की जय जवान जय जवान आणि आजच्या या कार्यक्रमाला पंकजाताई देखील आहेत आणि इतर सर्व मान्यवर पाशा पटेल विक्रम काळे पंकजाताई पाशा पटेल आपले आहेत बांबूवाले आणि प्रकाश सोळंकी नमिताताई मंजा बाळासाहेब आजबे सुरेश जस आर टी देशमुख वाल्मिकांना कराड नितीन कुलकर्णी रवींद्र बिनवडे दिलीप गावडे सर्व व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर आणि उपस्थित बऱ्याच वेळापासून या ठिकाणी थांबलेले आपले सर्व शेतकरी बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे आज या कृषी महोत्सवाला खास करून आवर्जून केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाण साहेब आले आणि आपण त्यांचं स्वागत मोठ्या दिमाकात जल्लोषात केलेला आहे शिवराज जी कली आपका एक भाषण सुना था आपने कहा था माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी नेतृत्व में विकसित भारत का निर्माण हो रहा है और कृषि विभाग कृषि भारतीय अर्थव्यवस्था की रीढ़ है बैकबोन है और किसान उसकी आत्मा है और इसलिए मैं आपको धन्यवाद देता हूं कि इतनी बड़ी बात आपने कही है किसानों की तकदीर बदलने का प्रण आपने लिया हुआ है और आप जैसा कृषि मंत्री इस देश को मिला है ये भी हमारे लिए भाग्य की बात है कुछ नसीब है हम लोग कि आपके जैसे बरोबर ना आपल्याला कृषी मंत्री देणारा भेटलाय ज्यांनी मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणामध्ये जे बहिणींना आपल्या सगळ्या दिलं ती योजना अतिशय लोकप्रिय ठरली आणि हा देणारा माणूस आहे आणि म्हणून त्यांचं आपण सगळ्यांनी जोरदार ताळ्या वाजून स्वागत करा <laughs> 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 खरं म्हणजे राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यात हा पाच दिवसांचा राज्यस्तरीय कृषी महोत्सव आहे आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन आपल्याला केलं पाहिजे कारण या ठिकाणी अशा प्रकारचा महोत्सव भरवला आणि त्यासाठी माझे सहकारी धनंजय मुंडे यांचं मनापासून मी स्वागत करतो त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर इथं आल्यावर आदरणीय मुंडे साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही खरं म्हणजे त्यांनी देखील आपल्या या राज्यासाठी देशासाठी जे काही काम केलं पंकजाताई ते पुढे नेतायत पंकजाताईंचं पण मी मनापासून अभिनंदन करतो मनापासून त्यांना शुभेच्छा देतो खरं म्हणजे या महोत्सवामध्ये कृषी प्रदर्शन पशु प्रदर्शन आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन होईल असे अनेक उपक्रम या ठिकाणी आपण राबवले आहेत कृषी विद्यापीठांनी शेतीच्या संदर्भात लावलेले नवीन शोध शेतीची आधुनिक उपकरणं इतर उत्पादन व शासकीय योजनांची माहिती या महोत्सवात मिळणार खरं म्हणजे ही कृषी प्रदर्शनं मुळामध्ये शेतकऱ्यांना अतिशय शे आधुनिक शेती करण्यासाठी ऑर्गेनिक शेती करण्यासाठी सेंद्रिय शेती करण्यासाठी पारंपरिक शेतीबरोबर आधुनिक शेतीची परंपरा पुढे नेण्यासाठी प्रगत शेतकरी बनण्यासाठी आणि या राज्याला कृषी विभागामध्ये पुढे नेण्यासाठी अशा प्रकारची कृषी प्रदर्शनं महत्वाची असतात आज राज्यात बहुतेक ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे मराठवाड्यात थोडा कमी आहे पण अजून पावसाळा संपलेला नाही या यंदा सर्वत्रच वरुण राजाची कृपा या बळीराजावर हो आणि आम्ही नेहमी कुठंही गेलो तरी सुद्धा हेच मागणं मागतो की बळीराजावरची सगळी संकट दूर होवो बळीराजाच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस येवो हो। हीच मागणी आमची असते कारण बळीराजा आपला अन्नदाता आहे आपला मायबाप आहे आणि म्हणूनच आज या ठिकाणी जे कृषी प्रदर्शन भरलेलं आहे ते एक आगळं वेगळं आहे आणि म्हणून काही दिवसापूर्वी पंढरीची वारी झाली बळीराजाचं आणि पंढरीचं जे काय एक वारीचं एक वेगळं आगळं नातं आहे कारण अनेक शेतकरी बांधव हे पंढरीची वारी करतात आणि खऱ्या अर्थाने एकादशीची विठ्ठलाची पूजा केल्यावर त्याच्या पुढे देखील मला पत्रकारांनी विचारलं काय मागितलं मी मागितलं म्हणालो एकच मागायला नाही त्याला माहीत आहे पांडुरंगाला या बळीराजाला सुखी ठेव हो, त्याचे चांगले दिवस त्याचे येऊ दे एवढंच मागणं आमचं असतं आणि म्हणून याच्या माग उभं राहणं आमचं कर्तव्य आहे गेल्या गे सरकार आपलं यायच्या पूर्वी अडीच वर्षाचा काळ आपण पाहिला आणि त्यानंतर दोन वर्षाचा काळ देखील आपण पाहिलेला आहे यामध्ये राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे सगळे मंत्री सहकारी मंत्री या ठिकाणी काम करत असताना बळीराजाला शेतकऱ्यालाच आम्ही प्राधान्य दिलेलं आहे कारण स आपण सगळे शेतकरी कुटुंबातले हो। आहोत मी देखील एक शेतकरी कुटुंबातलाच एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना काय आहेत हे जाणून घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम आपण करतोय आज आपल्याला माहीत आहे की आज कृषी मंत्री धनंजय मुंडे आहेत हे सगळीकडे फिरतात राज्यामध्ये सगळीकडे जेव्हा अवकाळी अतिवृष्टी गारपीट होते त्यावेळेस हा कृषी मंत्री या शेतकऱ्यांच्या बांधावर हो। त्यांच्या शेतावर त्यांचं झालेलं नुकसान पाहायला संवाद साधायला आणि आम्ही देखील शेतकऱ्यांच्या बांधावर जाणारे कार्यकर्ते आहोत ऑफिसमध्ये बसून कार्यालयामध्ये बसून फेसबुक लाईव्ह करून शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना समजत नाही त्यासाठी शेताच्या जा बांधावर जावं लागतं शेतात जावं लागतं ते करण्याचं काम आपलं सरकार या ठिकाणी करत आहे आणि मला एक आनंद आहे की गेल्या दोन सव्वा दोन वर्षामध्ये या शेतकऱ्यांना आपण जे काही नुकसान भरपाई जेव्हा देतो त्यांना त्याच आपण अवकाळी त्यामध्ये गारपीट झाली अतिवृष्टी झाली काही ठिकाणी दुष्काळ झाला आपण दुहेरी सामन्याला तोंड देत असतो हे आपलं राज्य एकीकडे एक भरपूर पाऊस पडतोय तर कधी एकीकडे दुष्काळ होतोय असं दुहेरी संकट जे आहे त्याला आपला बळीराजा एक तोंड देत असतो आणि म्हणून जेव्हा नुकसान झालं त्यावेळेस आम्ही सगळे नियम बाजूला ठेवले यापूर्वी एनडीआरएफच्या नियमानुसार शेतकऱ्यांना मदत दिली जायची पण आपण एनडीआरएफचे नियम बाजूला टाकले दोन हेक्टरची तीन हेक्टर केली एनडीआरएफच्या दुप्पट पैसे दिले गोगलगाईने झालेलं नुकसान भरून दिलं सातत्याने पावसाने होणारं नुकसान पहिलं दिलं जात नव्हतं आपल्या महायुतीच्या आपल्या शेतकऱ्यांच्या सरकारने ते देणं सुरू केलं आणि म्हणून आज आपण शेतकरी सन्मान योजना जी केंद्राची आहे सहा हजार रुपये वर्षाला आदरणीय मोदी साहेब देतात त्यामध्ये आपल्या राज्याने सहा हजार आणखी टाकले नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली आता शेतकऱ्याला बारा हजार रुपये वर्षाला देण्याचा निर्णय आपण घेतला एक रुपयामध्ये पीक विमा योजना देणारं हे पहिलं राज्य आहे शिवराजी हम एक में पीक विमा देते छह हजार मोदी जी ने जो शुरू किए उसमें छह हजार और हम डाल रहे हैं और इसलिए किसानों को जितना हम दे सकते उतना देने की कोशिश हम करते हैं क्योंकि ये अन्नदाता है ये माए बाप हमारा ये, ये ये खेती करता है इसलिए हम खाते हैं नहीं तो क्या कर सकते और अन्य मन शेती या मध्य किसान सम्मान निधि केंद्र छत्तीस हजार कोटी रुपये अपन दिल्ले है चौवेचाळीस हजार कोटींच्या योजना शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आपण राबवतोय आणि म्हणून मी आपल्याला सांगतो विरोधक म्हणतात शेतकऱ्यांना काय दिलं शेतकऱ्यांना काय दिलं शेतकऱ्यांना दिलेलं जे आम्ही कधी काढत नाही परंतु आज शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता आहे मी इसले मामला बहुत थोडा गंभीर आहे प्याज का है दूध का है दूध पाउडर का है सोयाबीन का है और कपास का है और इसलिए सोयाबीन और कपास और प्याज इसमें केंद्र सरकार की मदद की जरूरत हमें है दूध पाउडर में हमको हमें केंद्र सरकार की मदद की जरूरत है वो इम्पोर्ट एक्सपोर्ट जो भी है हमें केंद्र सरकार की मदद आवश्यक है और इसलिए आपसे मेरी गुजारिश है कि ये जो सब मसले हमारे किसानों से लेके रिलेटेड है इसे हम सुलझाने की आवश्यकता है और इसलिए मैं इतना ही कहूंगा एक बैठक आप बुलाइए और उस बैठक में हमें बुलाइए अमित भाई होंगे अमित भाई कोय प्रधानमंत्री जी से भी हम, हम गुजारिश करेंगे कि हमारे कर शेतकऱ्यांच्या सोयाबीन काफसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे आणि आज या ठिकाणी आपण धनंजय पाच हजार रुपये पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि दो हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय थो सात बाऱ्यावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हा खऱ्या अर्थाने आणि त्याचबरोबर ज्या योजना शेतकऱ्यांसाठी आता आपण शेती पंपाने जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना साडेसात एचपीच्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय आणि म्हणून ते बिल माफ करत असताना विरोधक म्हणतात मागचं काय पुढचं घेणार नाही तर मागचं काय घेणार बरोबर ना पुढचं येणारं बिल आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो तुमच्याकडून आता या शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून एकही रुपया वीज बिलाचा घेतला जाणार नाही हे सरकारने ठरवलेलं आहे आणि त्याचबरोबर सोलर आज दिवसा मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं दिवसा आपल्याला वीज पाहिजे ही देण्यासाठी सोलर आपण जे सौर ऊर्जेवर आपण पंप चालले पाहिजे इकडे आपण चाललेलो आहे आणि म्हणूनच आज जी शेती जी बिगर शेतीची जमीन आहे जी बंजर आहे त्याला देखील एकरी पन्नास हजार रुपये भाडं वर्षाला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे शेवटी मागेल त्याला सोलर मागेल त्याला शेतकऱ्या अशा अनेक योजना आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि म्हणूनच अपने लुटा ही वार्मी छोड़ना नहीं कांद तो कांदी महाबैंक अपन शुरू के लिए आज नाशिक संभाजीनगर सोलापुर ये शहर में कांदा महाबैंक हमारी सरकार ने शुरू की हुई है वो कांदा खराब हो जाता है और इसलिए इरेडिशन सेंटर उसमें हमने शुरू करने का काम किया है केंद्र सरकार की भी हमें मदद लगेगी उसमें केंद्र सरकार भी इसमें ध्यान दे तो निश्चित रूप से हमें ये किसानों का जो प्याज है प्याज ज्यादा दिन तक टिका रहेगा और किसान को भाव ज्यादा मिलेगा और इसीलिए प्याज उत्पादक जो किसान है हमारे उनको भी बहुत ही बड़ी राहत मिलेगी और इसीलिए हम आपसे मदद चाहते हैं और निश्चित रूप से मुझे पता है कि पिछले दो सवा दो साल में जो जो हमने यहाँ से केंद्र को भेजा प्रस्ताव एक भी प्रस्ताव में कटौती नहीं एकाही प्रस्ताव आपला कपात न करता मंजूर झालेला आहे आणि म्हणून आज जेव्हा मी आणि देवेंद्रजी दोघांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेतला की शेतकऱ्यांना दुष्काळ मुक्त करायचं या मराठवाड्याचा दुष्काळ वाडा हा शब्द कायमचा काढून टाकण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे आणि म्हणून मराठवाडा वॉटर ग्रीड असेल इतर ज्या काही योजना असतील या योजनांना देखील केंद्र सरकारची मदत आपल्याला लागेल आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की केंद्र आणि राज्य सरकार मिळून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आपण मागे उभे आहोत आणि आपण आता सोलरला आपण सौर ऊर्जेला प्राधान्य देतोय काल सातारा जिल्ह्यातील माण्याची वाडी गावचं गावाचं शंभर टक्के सौर ऊर्जीकरण करण्यात आलं आता, आता त्या गावामध्ये शंभर टक्के सोलर सिस्टीम चालू झालेली आहे असं आपण देखील केलं पाहिजे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगतो की हे सरकार आपलं आहे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली हे योजना आपली मध्य प्रदेश में सुपर हिट हो गई या भी सुपर डुपर हिट हो गई या सभी हमारी उसका फायदा उठा रही है एक करोड चाळीस लाख बैदावाने फॉर्म भरा एक करोड चाळीस लाख एक कोटी चाळीस लाख लोकांनी आपल्या बहिणींनी फॉर्म भरले मग म्हणाले भावाचं लाडक्या भावाचं काय लाडका भाऊ पण आपण आणला आणि लाडक्या भावाला पण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना प्रशिक्षण भत्ता देण्याचा आपण निर्णय घेतला आणि त्यामध्ये सहा हजार आठ हजार आणि दहा हजार रुपये आपल्या त्या युवकाला युवतीला मिळणार आहे परंतु या योजना त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तीन गॅस सिलेंडरची योजना आपण सुरू केली आहे त्याचाही आपल्याला फायदा होईल महिलांना कुटुंबाला महिलांना म्हणजे कुटुंबाला होईल परिवाराला होईल त्याचबरोबर आपल्या राज्यामध्ये उच्च शिक्षण घेताना कुठल्याही मुलीने आत्महत्या करू नये म्हणून आपण उच्च शिक्षण देण्यासाठी पहिले पन्नास टक्के फी देत होतो आता शंभर टक्के फी या ठिकाणी मुलींना देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला एका मुलीने आत्महत्या केली होती पन्नास टक्के फी पालकांना भरता आली नाही आणि म्हणून ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर मी आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं आपल्याला हे करावं लागेल चंद्रकांत दादा रात्री दोन ला फोन केला आणि ती योजना पण आपण सुरू केली अभि येडकी आहे उसको डॉक्टर बनना इंजिनियर बनना है, वकील बनना है जो भी बी है एमबीए करना आहे पूरी फीज सरकार भरेगी सर्सेंट फी सरकार भरेगी असा एक आपण निर्णय घेतला आणि म्हणून या ठिकाणी आज विरोधकांच्या पोटात दुखायला लागले की बाबा या योजना कशा काय होत आहेत या योजना बारगडल्या पाहिजे या योजना बंद झाल्या पाहिजे या चुनावी जुमला आहे असं म्हणू लागले अरे बाबा तुम्ही तर कधी दिलं नाही आम्ही द्यायला लागलो तर त्याच्यामध्ये खोडा घालायला लागले माझ्या इथं बहिणी आहेत ज्या खोडा घालणाऱ्यांना योग्य वेळी जोडा दाखवा आणि त्यांना म्हणा तुम्ही आमची योजना बंद का करत होता कोर्ट बदनाम करून थांबले नाही कोर्टात गेले दे कोर्टामध्ये देखील ही योजना बंद पाळावी म्हणून प्रयत्न केले परंतु कोर्टाने देखील माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आणि ही योजना सुरू झाली ना म्हणाले खात्यात पैसे येणारच नाहीत हे बोगस आहे खात्यात पैसे जमा झाल्या बरोबर त्यांचा चेहरा काळा पडला बुरी नजर वाले तेरा मु काला म्हणतो ना आपण तस झालं आणि मग मनाने लवकर लवकर काढून घ्या लवकर लवकर काढून घ्या नाही तर सरकार काढून घेईल अरे हे सरकार देणार आहे ही देना बँक आहे लेना बँक नाही आणि म्हणून हप्ते जे आहेत पूर्वी हप्ते घेणार सरकार होतं इथं माझ्या बहिणींच्या भावाच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे आणि म्हणून आज या योजना ज्या सफल होत आहेत सगळीकडे एक जेकडे एक चांगलं वातावरण या ठिकाणी आहे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सर्व मनाशी पंकजाताईंनी दादांच्या जा। जॅकेटचा उल्लेख केला गुलाबी आता तिकडे पण गुलाबी आहे हो दादा गुलाबी कारण ताई आधीच सरकार रॅकेटमधलं होतं आपलं सरकार चांगल्या जॅकेटमधलं आहे चांगल्या भावना चांगल्या योजना करणारं सरकार आहे आणि खरं म्हणजे आधीचं सरकार म्हणजे काय काय करायचं माहीत नाही टेंडरचं रॅकेट करायचं बा काही कोटीचं पॅकेज घ्यायचं पण आमच्या सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट आमच्याकडे पॅकेट नाही आमच्याकडे किसा शेतकऱ्याला मार्केट देण्याचं काम आहे आणि म्हणून आमच्या सरकारचं एकच धोरण आहे कष्टकरी वारकरी आणि सुखी शेतकरी अशा प्रकारचं धोरण आपण राबवतोय आणि म्हणून मी आज एवढंच सांगतो मी आपल्याला एवढंच सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली अन्नपूर्णा योजना आली लाडका भाऊ योजना आली आहे आता आज जे आम्ही आज तुम्हाला देतोय दिलंय घोषणा आहे आता आमचा लाडका शेतकरी ही योजना ही आम्ही राबवणार आहोत आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या भाऊ लाडके झाले आता माझा शेतकरी देखील लाडका शेतकरी ही योजना धनंजय काय अकाऊंटमध्ये तुमच्या बघा दोन हजार रुपये आलेत का बघा जरा मोबाईलवर बघा आले काय बघा हे सरकारचं काम अभी बटन दबाया पैसे डायरेक्ट अकाउंट अकाउंटने बटन दाबलं खात्यात पैसे हे सरकारचं काम आहे त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवानो बहिणींनो माझ्या बहिणींना पण वाटलं नव्हतं हो बटन दाबल्यावर पैसे येतील तिकडे तर बटन दाबायच्या अगोदरच आम्ही सोडून दिले पैसे चौदा तारखेपासून पैसे यायला लागले पैसे या लागले विरोधक बोलले लवकर काळा पैसे आहेत का बघा फक्त आकडे आलेत का बघा माझ्या बहिणी बँकेत गेल्या पैसे काढले खरेदी केली आपल्या मुलांसाठी केली आपल्या परिवारासाठी केली शेवटी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोण काम करत असेल तर माझ्या माईला भगिनी करत असतील माझ्या बहिणी करत असतील कारण परिवार कसा चालवायचा कशी काटकसर करायची त्यांच्यापेक्षा दुसरा कोणी समजू शकत नाही माझे भाऊ इकडे बसलेले आपण सगळे बाहेर असतो पण घर चालवणारी आपली भगिनी असते बहीण असते आणि म्हणून हे पैसे अर्थव्यवस्थेत येतील अर्थव्यवस्थेला चालना मिळेल खरेदी होईल विक्री होईल आणखी अर्थव्यवस्था बलवान होईल आणि म्हणून मोदीजींनी सांगितलंय हे महिला सक्षम तर देश सक्षम महिला आत्मनिर्भर तर देश आत्मनिर्भर आणि महिलांचा सन्मान तर देशाचा सन्मान आणि म्हणून महिलांना सक्षम केलं तर देश पुढे जाईल आपला देश महासत्ता आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं स्वप्न मोदीजींचं आहे आणि म्हणून अकराव्या नंबर वरून नंबर पाचव्या नंबरला आपण आलो आणि आता मोदीजींचं स्वप्न आहे की जगामध्ये भारत अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या नंबरला आला पाहिजे हे स्वप्न पूर्ण करने महाराष्ट्र देखे एक ट्रिलियन डॉलर का आपला, आपला स्वप्न है आपला गोल है तो अचीव करना अशा योजना या योजना कामी शिवराज जी आपको एक ही बात मैं कहूंगा हम दो ही साल हो गए हमें सवा दो ही साल हो गए लेकिन जब पूरे प्रकल्प पहले वाले सरकार ने बंद किए थे जलयुक्त शिवार ये देवेंद्र जी ने शुरू की हुई थी योजना उसको बंद कर दिए बोले इसको इंक्वायरी लगाओ अरे किसानों के लिए वरदान ठहरने वाली योजना को बंद करो मेट्रो बंद करो।, करो सब इंफ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट बंद करो सब बंद करो सब हमने शुरू कर दिए सभी प्रकल्प शुरू कर दिए और एक तरफ विकास हो रहा है एक तरफ कल्याणकारी योजना है विकास और कल्याण ये दोनों को साथ में लेकर ये सरकार आगे बढ़ रहा है इसलिए मैं सभी सगन्ना मनापसुद धन्यवाद दे इसलिए मैंने कहा कि आपसे पहले मैं बोलता हूँ क्योंकि केंद्र सरकार आप कृषि मंत्री बने हैं ये हमारा सौभाग्य है हमारे, हमारे महाराष्ट्र के नहीं पूरे देश के किसानों के लिए आप इतना अच्छा काम करोगे क्योंकि जो काम आप मध्य प्रदेश में मुख्यमंत्री की हैसियत से किया है वो कोई भी भूल नहीं सकता है और इसलिए हम आपको गुजारिश करेंगे कि महाराष्ट्र की जितनी भी समस्या हमारे किसानों के किस रिलेटेड है उसे हम छुड़ाएंगे पाशा पटेल हमेशा आगे आपने पूछा पाशा भाई बहुत भागदौड़ करते वो अभी पाशा पटेल का नाम बांबू वाला पाशा भाई ओ आपको बताया उन्होंने वहां पर ऑक्सीजन पार्क की गाड़ियां खड़ी थी बांबू से क्या क्या बनता है हमको मालूम ही नहीं था यह बताया बांबू से तो इथेनॉल बनता है बांबू से फर्नीचर बनता है एयरपोर्ट का फर्नीचर फाइव स्टार होटल का फर्नीचर उन्होंने मेरे को टी शर्ट भी लाके दिया बांबू से बनता है घड़ियाल उनके हाथ में घड़ी वो भी बांबू का है उनका चश्मा देखो वो भी बांबू का है और इसलिए पाशा पटेल भाई तुम्हें बांबू की खेती लोग सात लाख रुपये हेक्टरी आपण बांबूच्या लागवडीला आपण आपलं सरकार देतोय बांबू ऑक्सिजन जास्ती देतो कार्बन डायऑक्साइड जादी शोधतो आणि म्हणून इकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं डबल इन्कम ही जी भूमिका आहे शेतकऱ्यांची ती आपण पुढे नेण्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया आणि आजपासून लाडकी बहीण होती लाडका भाऊ होता आजपासून लाडका शेतकरी ही योजना आपण राबवूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र